YouTubeवर व्हिडिओ अपलोड करण्याचा बेस्ट टाइम कोणता आहे? हा सर्वात सोपा प्रश्न, सिंपल प्रश्न असला तरी पण हा प्रश्न प्रत्येक युट्यूबरला, प्रत्येक नवीन क्रिएटरला पडलेला असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की YouTubeवर व्हिडिओ अपलोड करण्याचा बेस्ट टाइम कोणता आहे. YouTubeवर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी टाइम खरंच मॅटर करतो का? आणि जर मॅटर करत नाही तर मी माझी व्हिडिओ 4 आणि 8 वाजताच का टाकते? चला तर याचं उत्तर सांगते. जेव्हा पण आपल्याला YouTubeशी रिलेटेड एखादी पण क्वेरी असेल, प्रश्न असेल, तर तुम्ही डायरेक्टली तो प्रश्न YouTubeलाच विचारा. ते कसं ते सांगते. आपल्याला YouTube स्टुडिओमध्ये जायचंय, अनालिटिक्स मध्ये जायचंय, तिथे एक ऑप्शन असतं ऑडियन्स टॅब म्हणून. त्या ऑडियन्स टॅब मध्ये आपल्याला एक ग्राफ भेटतो. तो ग्राफ काय असतो? त्या ग्राफवरून आपल्याला समजतं की आपले ऑडियन्स, आपले सबस्क्रायबर सर्वात जास्त ऍक्टिव्ह कोणत्या टायमाला असतात. जेवढा तो ग्राफ ब्राईट असतो त्या टायमाला आपले व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स ऍक्टिव्ह असतात. त्यावरून आपण ठरवू शकतो की व्हिडिओ कोणत्या टाइमला पोस्ट करायचा. पण तुम्ही त्या चार्टच्या थोडंसं खाली बघितलं तर तिथे क्लिअरली युट्यूबने लिहून दिलेलं आहे की व्हिडिओचा टायमिंग मॅटर नाही करत व्हिडिओला व्ह्यूज आणि रीच भेटण्यासाठी. एखाद्या व्हिडिओला एका हप्त्यानंतर, एका महिन्यानंतर किती व्ह्यूज येणार हे जर त्या व्हिडिओच्या टायमिंगवर डिपेंड असतं तर किती अनफेअर झालं असतं मग हे. तर पहिले हे तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये एकदम सेव्ह करून घ्या की व्हिडिओचा टायमिंग मॅटर नाही करत तुमच्या व्हिडिओवर व्ह्यू येण्यासाठी किंवा रीच भेटण्यासाठी. जर तुमचा व्हिडिओ चांगला आहे, ऑडिओ क्वालिटी क्लिअरिटी चांगली आहे, तुमचं कॉन्टेंट चांगलं आहे, तर व्हिडिओला व्ह्यूज कोणत्याही टायमावर तुम्ही पोस्ट करा, व्हिडिओला व्ह्यू येणारच. जर तुम्ही व्हिडिओ अशा टायमाला पोस्ट केला ज्या टायमाला तुमचे व्ह्युअर्स ऍक्टिव्ह असतात तर तुम्हाला इन्स्टंट व्ह्यूज भेटत असतात. पण जर तुम्ही अशा टायमाला व्हिडिओ पोस्ट केला ज्या टायमाला तुमचे व्ह्युअर्स ऍक्टिव्हच नाहीये तर त्या टायमाला तुमचा व्हिडिओला व्ह्यूज येणार नाही. पण असं त्याचा अर्थ असा नाहीये की तुमच्या व्हिडिओला व्ह्यूजच येणार नाही. ज्या टायमाला तुमचे व्ह्युअर्स ऍक्टिव्ह होतील त्या टायमाला तो व्हिडिओ त्यांच्याजवळ पोहोचेल आणि तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतील. सपोज एखादा व्हिडिओ तुम्ही सकाळच्या 3 वाजता पोस्ट करताय, तेव्हा लोक झोपलेले असतात, तर व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्या व्हिडिओला इम्प्रेशन देण्यासाठी लोकच नाहीयेत तर YouTube video push का करेल? तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज कसे येतील? नाही येणार, बरोबर. तो जर व्हिडिओ तुम्ही सकाळी 5 ते 6 वाजता केला तेव्हा लोक जागी असतात, तुम्हाला लगेचच इन्स्टंट व्ह्यू भेटत असतात. पण याचा अर्थ असा नाहीये की त्या गोष्टीचा परिणाम तुमच्या CTR वर किंवा AVD वर पडेल. CTR म्हणजे क्लिक थ्रू रेट किंवा AVD म्हणजे ऍव्हरेज वॉच टाइम. जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ पोस्ट करसाल, मग तो टाइम कोणताही असो, त्या टायमाला जर तुमचे व्ह्युअर्स ऍक्टिव्ह असतील तर ऑटोमॅटिकली तुमच्या व्हिडिओला व्ह्यू इन्स्टंटली येणार. जर नसतील तर थोड्या वेळाने का होईना पण येणार. मग आता एक प्रश्न येतो, तुम्ही म्हणता की टाइम मॅटर नाही करत, मग YouTube आपल्याला तो YT studio मध्ये ग्राफ का दाखवतो? तर त्याचा आन्सर आहे, जेव्हा तुम्ही ती लाईन वाचता पहिली, त्यामध्ये एवढंच लिहिलेलं आहे की टाइम मॅटर नाही करत व्हिडिओला रीच भेटण्यासाठी, व्ह्यू भेटण्यासाठी. पण तिथे समोरच लिहिलेलं आहे की लर्न मोर. त्या लर्न मोर वर क्लिक केल्यानंतर तिथे लिहिलेलं आहे तुम्ही हा चार्ट वापरू शकता जेव्हा तुम्हाला लाईव्ह जायचं असेल.
आता सपोज सकाळी 3 वाजता तुम्ही लाईव्ह जाताय, लोक झोपलेले, तुमच्या लाईव्हला कोणी येणार आहे का? नाही येणार, राईट? त्यासाठी तो चार्ट दिलेला आहे की जेव्हा तुम्हाला लाईव्ह जायचंय किंवा एखादं प्रीमियर आहे, त्याचं बॅनर वगैरे, जेव्हा पण तुम्हाला लाईव्ह जायचंय तर त्यासाठी तुम्ही ते चार्ट वापरू शकता. जेव्हा तुमचे व्ह्युअर्स ऍक्टिव्ह असतात त्या टायमाला तुम्ही लाईव्ह जाऊ शकता, म्हणजे लोक तुमच्याशी एंगेज होतील. यासाठी तो चार्ट दिलेला आहे आपल्याला YT studio मध्ये. तर आतापर्यंत आपण बघितलं की व्हिडिओ टाकण्याचा टाइम मॅटर नाही करत, पण याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही कोणत्या पण टायमाला पोस्ट करा. अशा भरपूर छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यासाठी व्हिडिओचा टायमिंग मॅटर करतो. त्याचं एक्झाम्पल द्यायचं झालं तर युट्यूबवर सबस्क्रिप्शन फीड बघा. युट्यूबवर सबस्क्रिप्शन फीड म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे ती फीड. सपोज हा व्हिडिओ मी आता पोस्ट केलाय तर तिथे लिहिलेलं असतं की 1 मिनिट अगो पोस्टेड व्हिडिओ. जर काही 10 मिनिटापूर्वी एखादा युट्यूबरने केलाय, 10 मिनिट अगो, 3 तासापूर्वी केलाय, 3 आवर्स अगो, तर होतं असं की जेव्हा आपण रिसेंटली व्हिडिओ पोस्ट करतो, सपोज तुम्हाला 3 वाजता सकाळी तुम्ही एक व्हिडिओ पोस्ट केलाय, त्यानंतर बरेच क्रिएटर असे असतात की ते 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता असे पोस्ट करतात. मग त्यांचे व्हिडिओ सर्वात आधी त्यांना दिसतात आणि तुमचा व्हिडिओ दबला जातो. त्यामुळे एक टाइम मॅटर करत असतो. बाकी टाइम यासाठी मॅटर नाही करत की व्यवस्थित टायमावर तुम्ही व्हिडिओ अपलोड केलाय म्हणून तुमच्या व्हिडिओला व्ह्यू येत आहे, ही गोष्ट अजिबात मॅटर नाही करत व्हिडिओ अपलोडिंगसाठी. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.